नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बावीस मार्च दोन हजार पंचवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास सव्वा पाच साडेपाच. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे भाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आवक किती जाते, बऱ्या प्रमाणात माल यायला लागली. दोन चार पाच गाड्या आल्यानंतर भाव होऊन जाता. बघू पुढील चार पाच सहा मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. विरांग, शाहू, परत अथर्व, सगळ्याच व्हरायटीचे बाजारभाव क्वालिटीनुसार जा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार टोमॅटोचे बाजारभाव बघायला मिळेल. तुमच्याकडे आता सध्या टोमॅटो कधी चालू होतील, टोमॅटोची आवक कधी वाढेल आणि बाजारभावाची काय वाटतं तुम्हाला पुढील बाजारभाव, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. कुठला माल आहे काका?
गाड्या जातो, मग फोन करतो मी तुम्हाला.
तुम्ही किती वेळ थांबलं तरी तुमचं नुकसान आहे, थांबू नका.
कुठला माल? देवळाचा आहे. काय भाव मागितला आज? मागितलं काय भाव? शंभर शंभर रुपयापर्यंत मागितलं. ठीक. आपली काय अपेक्षा आहे?
चला खाली होऊन जाईल हो.
मागचा काय बदलला होता मागचा?
ते तिकडे लोक लिहून तुम्हाला दीडशे देतील, तिकडे जाऊन ऐंशी करतील नाही.
हम्म.
पहिलाच आहे का? शंभर रुपये.
चला, एक रुपया कमी नका करू, चला.
हा ना, काय परवडेल ते?
हा, तुमची काय अपेक्षा आहे मग?
दीडशेपर्यंत.
विरांग पण नाही मागत आहे माऊली.
विरान एकशे दहा वीस तीस रुपये जात असेल.
हा मग चला, आपला खाली करायचं आहे.
एवढं टॉप माल अथर्व काय भाव गेला तुमच्या समोर पाहिलं ना तुम्ही?
दहा सत्तावन्न आहे तो. होईल का त्या भावात? हा.
जा द्या खाली करून ना, जाऊन जाईल, कटकटीचं काम नाही, एवढं पैसा आला नाही.
विरांगचा माल आलाय गाडीत, बघू काय भाव जातो आज.
फिरांग.
ए मामा, कुठे गेला मामा?
तिसरा तिसरा चाल. बोल रे बाबा बोल. अच्छा ठीक आहे, असं बोल लागले दोनशे रुपये लावा तुम्ही.
लाव दोनशे रुपये लाव जोडीचे लाव. जोडीचे लाव दोनशे आणि खाली कर.
नाही भाऊ, माझ्याकडे जोडीची नाही, माझ्याकडे भाऊ तगडा आहे.
किती तगडे सांगून दे ना मग त्यांना. त्याच्या मनातलं निघून जाईल टपकन.
काय काय लावायचं आता? नाही नाही, व्यवस्थित सांग. दोनशे मार्केट नाही, दोनशेचं मार्केटच नाही. तू बोलायला काय बोल.
दीडशे पण नाही चालू आहे बघा.
दीडशे पण नाही चालू आहे, दीडशे पण नाही चालू आहे, तर दीडशे बोल नको बघ.
हा भैया.
जाय, एकशे दहा रुपये लाव खाली.
आता तुम्ही जर डायरेक्ट सांगितलं असं दीडशे नाही दोनशे नाही, मग लावायचे काय तुम्ही सांगा ना, काय लावायचे ते. हं? आम्हाला तरी कळाल का बुवा हाय हे मार्केट.
नाही भाऊ, एकशे वीस रुपये कमी नको, चांगलं पावती देणार नाही. पाच मिनिट.
गाव कोणतं दादा आपलं गाव?
तर चांदवड.
चांदवडचं आहे. ठीक. काय भाव मागितला? विरांग आहे का? दहा सत्तावन्न. अथर्व आहे. ठीक.
कुठला माल आहे काका? खडक वजर. काय भाव मागितलं? मागितलं का नाही?
काय भाव लावला पुढं?
रोज लीड आहे म्हणा, रोज
ना तू आता मला
रोज भाऊ विचारा मला.
तो क्या अभी थोड़ा बीस तीस लेने शाहू हो गया गाड़ी.
वीरांचा आवरायचा
दहा सत्तावन्न आहे ना?
ये हमारा घेना.
दहा सत्तावन्न आहे का विरांग?
चावलं
मोठे माल दावरून शंभर.
हाँ, ते उनका पटेगा तो जाएंगे.
जाऊ दे आपल्याकडे शंभर रुपये.
अरे टूटेगा रे वो गरीब की गाड़ी, उठ तू आते.
त्या दिवशी आपल्या गाडी माल
बलजबरी करून जाएगा आदमी आधा घंटा.
हा.
किती लावले?
एकशे तीस.
एकशे तीस.
एकशे तीस रुपये.
नाही का?
थोडी राहिली.
आता आपल्याकडे आता काय सांगू?
थोडी कसर राहिली त्यांची द्यायला.
ते मार्केट खाली करत बरं का, लोकांना वाटायची.
थोडी नाही, आता बोलायला नको लोक.
नाही नाही, पाच जात आता राजे, तुम्ही जा आता. जात.
दादा, विरांग आहे ना? एकशे दस. कुठला आहे दादा माल? विरांगच आहे ना? मागचा काय बदलला होता?
काल एक शाखा.
काल का? ठीक, हाच मला होता.